रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. माऊली, आज संत तुकाराम महाराजांचा एक अभंग आपण घेऊन आलो आहोत. अभंग असा आहे पहा. एका बोटाची निशाणी परीपाक नाही मनी, तरी ते संपादिले सोंग, कारणा वाचुनिया व्यंग. वैष्णवाचा धर्म जग विष्णू नेने वर्म, जग विष्णू नेने वर्म. अतिशये पाप, अतिशये पाप, तुका सत्य करी माप. अतिशय पाप तुका सत्य करी माप, असा अभंग आहे हा. या अभंगावर आपण आता चर्चा करूया. महाराज पहिल्या चरणामध्ये काय म्हणतात पहा. एका बोटाची निशाणी परीपाक नाही मनी. भागवत संप्रदायामध्ये, वारकरी संप्रदायामध्ये इथे वैष्णवाची निशाणी म्हणून, वारकरीची निशाणी म्हणून गुलाल बुक्का या ठिकाणी लावतात, बुक्का लावतात किंवा गंध लावतात, मस्तकावर टिळा लावतात. परंतु महाराज म्हणतात हा टिळा लावून फायदा नाही. का फायदा नाही? जर मनामध्ये भाव नसेल, मन शुद्ध नसेल तर मस्तकावर टिळा लावून कोणताही फायदा नाही असं महाराज म्हणतात. टिळा लावून काहीच उपयोग नाही. पुढे काय म्हणतात पहा. तरी ते संपादिले सोंग, कारणा वाचून या व्यंग. हा टिळा लावणं मनात भाव नसताना काय होईल, ते सोंग होईल, एक प्रकारचं ढोंग होईल असं महाराजांना म्हणायचं आहे. तुकडोजी महाराजांनी म्हटलेलं आहे, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव. मनामध्ये भाव पाहिजे. मग एक वेळ टिळा लावायचा राहिला तरी चालेल, गळ्यामध्ये माळा घालायच्या, कपाळावर मोठं गंध लावायचं आणि सर्रास खोटं बोलत राहायचं. देव पावणार आहे का? नाही. ते सोंग आहे, एक प्रकारचं ढोंग ते आहे. आणि हेच महाराजांना अभंगामधून सांगायचं आहे. ते कारणावाचून निर्माण झालेलं व्यंग आहे. वैष्णवाचा धर्म जग विष्णू नेने वर्म. वैष्णवाचा धर्म या अगोदर एका अभंगामध्ये महाराजांनी सांगितलेलं आहे, विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ.
विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म. हे जग कसं आहे तर विष्णुमय जग आहे. सर्व प्राणी मात्रामध्ये, चर अचरामध्ये विष्णू आहे, भगवान विठ्ठल आहे, पांडुरंग आहे. सर्व चर अचरामध्ये म्हणजे सजीव आणि निर्जीवामध्ये तोच तो भरलेला आहे. आणि हेच वैष्णव धर्माचं वर्म आहे. त्या ठिकाणी कोणी लहान नाही, कोणी मोठा नाही. पंढरपूरच्या यात्रेमध्ये किंवा ज्या ठिकाणी वारकरी जमा होतात एका ठिकाणी, त्या ठिकाणी आपण पाहतो लहान थोर सर्व एकमेकाच्या पाया पडतात, स्त्री पुरुष सर्व एकमेकाच्या पाया पडतात. कोणी लहान नाही, कोणी मोठा नाही, सर्व समान एकाच पातळीवर येऊन त्या ठिकाणी ते परमात्म्याची भक्ती करत असतात आणि तोच खरा वैष्णव धर्म आहे. अतिशय पाप तुका सत्य करी माप. तेव्हा संत तुकाराम महाराज म्हणतात दुराग्रहाने भेदाचे वर्णन करणं सुद्धा पाप आहे, परंतु वैष्णवाचं खरं लक्षण हे संत तुकोबारायांना या अभंगामध्ये सांगायचं आणि त्यासाठीच म्हणतात मी खऱ्या खोट्याचा निवाडा या अभंगामधून करत आहे, तुम्हाला सांगत आहे खरं खोटं काय ते. जे ईश्वर भक्ती करायची असेल तर मनामध्ये भाव अगोदर जोपासा, मन अगोदर शुद्ध करा, खोटं बोलणं कमी करा, लोकांची फसवणूक कमी करा, असं महाराजांना या अभंगामध्ये म्हणायचं आहे. आणि सर्वांना सारखं लेखा, कोणालाही कमी जास्त पाहू नका. भक्तीसाठी आल्यानंतर सर्व एका पातळीमध्ये. काही मंदिरामध्ये आपण पाहतो पैसे घेऊन दर्शन केले जाते का? ज्या ठिकाणी ईश्वर आहे त्या ठिकाणी सर्व सारखेच असायला पाहिजे, कारण वैष्णवाचा धर्मच आहे तो. सर्व समान पातळीवर भक्ती मार्गामध्ये तरी, इतर मार्गामध्ये जाऊ द्या काय असेल ते, परंतु त्या ठिकाणी तरी सर्वांसारखे पाहिजे. मग तो गरीब असो, श्रीमंत असो, लहान असो, मोठा असो, एकाच मापामध्ये सर्वांना मोजलं गेलं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं मन शुद्ध पाहिजे. मन शुद्ध नसेल तर या बाहेरच्या सोंगाला काही महत्त्व नाही, साधूचे वस्त्र परिधान करून काही महत्त्व नाही, किंवा पोथ्या पुराण वाचून सुद्धा काही महत्त्व नाही. थोडंसं तरी आचरणामध्ये आणता आलं पाहिजे. पूर्ण आचरणामध्ये नाही आणता येत, परंतु मी जर असं ठरवलं की शक्यतोवर खरं बोलायचं, खोटं बोलायचं नाही, आणि आपल्या हातून कोणी विनाकारण दुखावले जाऊ नये, हे जरी आपण ठरवलं, एवढं जरी पालन केलं तरी काहीतरी वैष्णव धर्माचं मर्म आपल्याला समजलं असं म्हणता येते. आणि महाराजांना तेच अपेक्षित आहे. विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. भेदाभेद त्या ठिकाणी नाही. आणि या अभंगामधून महाराजांनी तेच सांगितलेलं आहे, भेदाभेद करू नका, त्याचबरोबर मन शुद्ध करा. एका बोटाची निशाणी परिपाक नाही मनी, तरी ते संपादिले सोंग, कारणा वाचून या व्यंग. वैष्णवाचा धर्म जग विष्णू नेणे वर्म, अतिशय पाप तुका सत्य करी माप.